दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला गेला. योगाभ्यासाचे शारीरिक आणि मानसिक तसंच आध्यात्मिक फायदे याबाबत यावेळी जनजागृती करण्यात आली. याच दिनाचं औचित्य साधून सोलापुरातील S P M शाळेमध्ये योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता पाचवी मधील विद्यार्थिनी गार्गी हिच्या स्वागत भाषणानं झाली. इयत्ता पहिली ते सहावी मधील सर्व विद्यार्थी या योग सत्रामध्ये सहभागी झाले. हे सत्र आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या शिक्षिका मालती जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. या कार्यक्रमाचं आयोजन आणि सूत्रसंचालन शिक्षिका तेजस्विनी यांनी केलं. योग सत्राची सुरुवात सौम्य वॉर्मअपने करण्यात आली. यानंतर विविध योगासनं, प्राणायाम आणि ध्यान सत्र घेण्यात आलं. योग सत्रामध्ये ताडासन, वृक्षासन, त्रिकोणासन, भुजंगासन, शवासन, अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम आदी आसनं करण्यात आली. योग सत्रानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता कोळी यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करत दररोज योग अभ्यासाचं महत्त्व यावेळी पटवून दिलं. या कार्यक्रमाचा समारोप शिक्षिका श्रुतिका यांच्या आभार प्रदर्शनानं करण्यात आला. यानंतर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना नाश्ता देण्यात आला. हा कार्यक्रम अत्यंत उत्तम आणि यशस्वीरित्या पार पडला. विद्यार्थ्यांमध्ये संपूर्ण आरोग्याच्या दृष्टीनं यावेळी जागरूकता निर्माण करून योगाला जीवनशैलीचा भाग बनवण्याची प्रेरणा यावेळी देण्यात आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.